अशी अचानक भयानक माल्या हाती गाडी कशी काय आली? तो विषय असा झाला की आपल्या दत्ता मामाची गाडी बंद पडली. मी होतो आकाशदाच्या गाडीवर बसेल. आकाशदा गाडी चालवत जाईन, मी गाडीवर उलटा बसेल होतो मागे. हे जे पांढरी दोरी दिसते का नाही बांधेल तुम्हाला, हे कमी जास्त होते. ती दोरी सरकी करायसाठीच मागे बस. मी उमेश भाऊ जामोदेच्या गॅरेजवर गाडी दिली तर लावून आणि आम्ही तिघं बसलो गाडीवर आणि डायरेक्ट पोचलो रविराज पाणीपुरी सेंटर. अटी मस्त पाणीपुरी खाल्ली. वापस पोचलो गॅरेजवर आणि उमेश भाऊ आपल्याच गाडीचं काम करत जात. आपली गाडी सुरू झालती ना, आम्ही निघलो होतो मग घरी जायसाठी. आकाश दा बी आपल्या मागेच होता. पेट्रोल पंपावर आलो आणि गाडीत जसं पेट्रोल वतलं. पेट्रोल पंपापासून गाडी मीने घेतली. अफसोस एकाच गोष्टीचा की घरालोक गाडी बरोबर नेली आणि ऐन घरापुढे गाडी पाडून टाकली. त्या तिथचा पोळा होता, पोळा पाहायला जावा म्हटलं. पोळा पाहायला तर आलतो पण पोळा झालता. सगळेजण आपापले बैल घेऊन घरी चालले होते. ते बैल मले पाहायचं तर मी त्याले पाहायचं जाव.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी कहाती घोडी माझ्या राजा, माझ्या राजा. डौल मोराच्या मानसा, डौल मानसा, रामाच्या बाणाचा, ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी